नमस्कार. आज आपण एका अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी खरं तर आपण सगळेच, प्रत्येक जण सतत करत असतो. अनेकदा तर आपल्याला ते कळतही नाही. आणि ती गोष्ट आहे आत्मरक्षण. कधी विचार केलाय का की आपला किती म्हणजे किती वेळ फक्त स्वतःला वाचवण्यात, स्वतःचं रक्षण करण्यात जातो? हा एकच प्रश्न खरं तर आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा पाया आहे आणि तो एका मोठ्या तात्विक विचाराला थेट आपल्या रोजच्या जगण्याशी जोडतो.
बरं, चला विचार करूया. बघा, गरमी झाली की एअर कंडिशनर, थंडी वाजली की हीटर, आजारी पडलो तर औषधं, पाऊस आला की छत्री. एवढंच नाही, वय दिसू नये म्हणून मेकअप, शरीर चांगलं राहावं म्हणून व्यायाम, घराला कुलूप आणि भविष्यातल्या अपघातांसाठी विमा. हे सगळं काय आहे? हे दुसरं काहीच नाहीये, हे प्रत्येक क्षणी स्वतःला कुठल्या ना कुठल्या गोष्टीपासून वाचवण्याचे आपले प्रयत्न आहेत.
पण इथेच एक मोठी गंमत आहे किंवा अडचण म्हणा. आपण जे हे भौतिक उपाय शोधतो ना, ते वरवर तर एकदम प्रभावी वाटतात, पण त्यांच्यात एक मोठी मूलभूत गडबड आहे. चला बघूया कसं एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न अनेक नवीन प्रॉब्लेम्सना जन्म देतो. हे समजून घेण्यासाठी ना एक साधं उदाहरण घेऊया. समजा प्रॉब्लेम होता लांबचा प्रवास करण्याचा. मग उपाय काय काढला? गाड्या बनवल्या, रस्ते बांधले, मस्त. पण त्यामुळे अपघात, प्रदूषण, ट्रॅफिक जॅम हे नवीन प्रॉब्लेम झाले. रस्ते बनवण्यासाठी जंगलं तोडली गेली. बरं, मग पेट्रोलच्या प्रॉब्लेमवर उपाय म्हणून इलेक्ट्रिक गाड्या आणल्या, पण आता त्यांच्या बॅटरीसाठी जे लिथियम, कोबाल्ट लागतंय त्याच्या खाणकामामुळे पर्यावरणाचा एक नवीनच घोळ सुरू झालाय. म्हणजे बघा, हे चक्र सुरूच आहे.
तर मुद्दा काय आहे? या भौतिक जगात प्रत्येक उपायाचे काही ना काही साईड इफेक्ट्स असतातच. हमखास. एक गोष्ट ठीक करायला जावं तर दुसरी कुठेतरी बिघडतेच.
आणि गंमत म्हणजे ही काही आजची गोष्ट नाहीये. श्रीमद भागवतात प्रल्हाद महाराज काय म्हणतात बघा, या दुःखी जीवनातून सुटण्यासाठी जगात जे उपाय आहेत ना, ते उपाय त्या मूळ दुःखापेक्षाही जास्त दुःखदायक आहेत. जबरदस्त आहे हे, नाही का? खरंच विचार करायला लावणार आहे.
चला, आता या आधुनिक उदाहरणांवरून आपण एका खूप जुन्या पण अत्यंत महत्त्वाच्या प्रसंगाकडे जाऊया. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उभा असलेला अर्जुन, त्याची ती द्विधा मनस्थिती ही खरं तर एक युनिव्हर्सल मानवी समस्या आहे.
अर्जुनाचा प्रॉब्लेम काय होता? समोर त्याचेच आजोबा, गुरु, भाऊ, त्याचेच प्रियजन होते आणि त्यांच्या विरुद्ध त्याला युद्ध करायचं होतं. आता या प्रचंड दुःखातून वाचायला त्याने काय उपाय शोधला? तो म्हणतो, मी शस्त्र खाली ठेवतो, मी लढणारच नाही, उलट शत्रूंना मला मारू देन. आता इथेही बघा, एका समस्येवरचा उपाय किती चुकीचा आणि निराशेतून आलेला आहे.
BhagavadGita तले अर्जुनाचे शब्दच त्याच्या मनाची अवस्था सांगतात. तो म्हणतो, धृतराष्ट्राच्या मुलांनी हातात शस्त्र घेऊन माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्या माणसाला मारून टाकलं तरी ते माझ्यासाठी जास्त चांगलं असेल. म्हणजे विचार करा, त्याची निराशा कुठल्या थराला पोचली असेल आणि त्याच्या त्या चुकीच्या उपायामागचा तर्कही आपल्याला दिसतो.
मग प्रश्न पडतो की या दुष्टचक्रातून बाहेर पडायला काही मार्ग आहे की नाही? तर हो, मूळ लेख आपल्याला एका अशा उपायाबद्दल सांगतो ज्याचा शून्य साईड इफेक्ट आहे. चला बघूया हा वेगळा खास आश्रय नेमका आहे तरी काय.
एक खूप सुंदर बंगाली म्हण आहे, मारे कृष्ण राखे के, राखे कृष्ण मारे के. म्हणजे काय, की जर कृष्णालाच मारायचं असेल तर कोण वाचवणार, आणि जर कृष्णालाच वाचवायचं असेल तर कोण मारणार? ही एकच म्हण आपल्याला भौतिक उपायांच्या पलीकडे घेऊन जाते, थेट दैवी संरक्षणाच्या संकल्पनेकडे.
आणि हेच तर BhagavadGita च्या त्या प्रसिद्ध श्लोकातून स्पष्ट होतं, जिथे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, सगळ्या प्रकारच्या धर्मांना सोडून दे आणि फक्त मला शरण ये, मी तुला सगळ्या पापांमधून मुक्त करेन, घाबरू नकोस. ही तर एक ॲब्सोल्यूट गॅरंटी आहे संपूर्ण संरक्षणाची.
मग या संदर्भात आश्रय म्हणजे नक्की काय? तर लेखानुसार ही एका उच्च शक्तीकडून मिळणारं असं संरक्षण आहे जे पूर्ण आहे, कायमचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे भौतिक उपायांसारखं नकारात्मक साईड इफेक्ट्स नसलेलं आहे.
पण एक प्रश्न उरतोच की जेव्हा आपण स्वतःचं रक्षण करूच शकत नाही तेव्हा काय होतं? उदाहरणार्थ मृत्यूच्या क्षणी, जेव्हा माणूस पूर्णपणे असहाय्य असतो. चला, या खूप महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार करूया.
आणि मग एक खूप प्रॅक्टिकल पण तितकाच खोल प्रश्न समोर येतो. समजा मृत्यूच्या वेळी एखादी व्यक्ती कोमात असेल, बेशुद्ध असेल आणि तिला कृष्णाचं स्मरण करताच आलं नाही तर काय?
या प्रश्नावर श्रील Prabhupada एक खूप आश्वासक उत्तर देतात. ते म्हणतात, मृत्यूच्या वेळी तुम्ही कोमात जरी असलात तरी श्रीकृष्ण तुमच्या सोबतच असतात. ते तुम्हाला कधीच विसरत नाहीत, म्हणून ते तुम्हाला योग्य ती संधी आणि फळ नक्की देतात. किती सुंदर आणि दिलासा देणारं स्पष्टीकरण आहे हे.
याचा अर्थ काय? महत्वाचा मुद्दा हा आहे की फक्त तो शेवटचा एक क्षण महत्वाचा नाहीये, तर संपूर्ण आयुष्यभर जी प्रामाणिक स्पिरिच्युअल प्रॅक्टिस, जी साधना केलेली असते, तीच हे संरक्षण नक्की करते. मग शेवटची परिस्थिती कशीही का असेना. आणि इथूनच आपण पुन्हा अर्जुनाकडे येतो. शेवटी अर्जुनाचा सगळा मोह नाहीसा होतो आणि तो श्रीकृष्णांना काय म्हणतो बघा, हे कृष्णा, माझा मोह आता गेलाय. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती परत मिळाली आहे. मी आता ठाम आहे, संशयमुक्त आहे आणि तुमच्या सांगण्याप्रमाणे वागायला तयार आहे. बघा, त्याने आपला तो चुकीचा उपाय सोडून हा खरा उच्च उपाय स्वीकारला.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर शेवटी एक प्रश्न उरतोच जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आपल्या समस्यांवरच्या उपायाचं खरं अंतिम स्वरूप काय असायला हवं? हे भौतिक तात्पुरते उपाय ज्यांचे साईड इफेक्ट्स आहेत की काहीतरी त्याही पलीकडचं? यावर नक्की विचार करून बघा.